नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो भारतामध्ये आता बहुतांश राज्यांमध्ये निरभ्र आकाश आहे, कुठे फारशी ढगाळ परिस्थिती नाही. थंडीची लाट सध्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आहे. एकूणच परिस्थिती पावसास अनुकूल नाही आहे, परंतु तरी देखील बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि पूर्व भागात मोठ्या प्रमाणात बाष्प निर्माण होत आहे आणि यातून भविष्यामध्ये एखादी सिस्टम विकसित होईल असा अंदाज आहे. आपल्याला माहिती असेल की आज सिव्हिअर कोल्ड वेव्ह म्हणजेच तीव्र अशा प्रकारची थंडीची लाट ही पश्चिम मध्य प्रदेशमध्ये दाखवण्यात आलेली होती. पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, पंजाब या काही राज्यांमध्ये देखील आज थंडीची लाट दाखवण्यात आलेली होती. सध्याच्या अंदाजानुसार ही थंडीची लाट उद्या देखील कायम असून हिचा विस्तार उत्तर प्रदेश, ओरिसा आणि झारखंडमध्ये देखील होणार आहे आणि महाराष्ट्र त्याच्या बाजूला आहे, त्यामुळे महाराष्ट्रात देखील खास करून विदर्भामध्ये थंडीचं प्रमाण वाढू शकतं. 12 तारखेसाठी विदर्भात देखील थंडीच्या लाटेचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिला आहे. त्यामुळे पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये विदर्भ असं थंडीच्या लाटेचं प्रमाण आहे. आणि सलग 3 दिवस सिव्हिअर कोल्ड वेव्ह म्हणजेच तीव्र थंडीची लाट ही पश्चिम मध्य प्रदेशमध्ये दाखवण्यात आलेली आहे. 12 आणि 13 तारखेला विदर्भामध्ये थंडीची लाट आहे आणि मध्य प्रदेशला लागून असलेले महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये देखील थंडीच्या लाटेचा प्रभाव राहणार आहे आणि महाराष्ट्रात देखील 10 अंशापेक्षा थंडी खाली जाते, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या. हा मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमधील थंडीच्या लाटेचा प्रभाव 14 तारखेपर्यंत राहील असा अंदाज आहे. महाराष्ट्रातही त्याचा थोडा प्रभाव राहणार आहे. पावसाच्या बाबतीत जवळपास 11 तारखेपासून 20 तारखेपर्यंत अजून तरी पावसाचा कुठलाही अंदाज महाराष्ट्रासाठी देण्यात आलेला नाही आहे. GFS मॉडेलनुसार, ECMWF मॉडेलनुसार देखील आपण पावसाच्या अंदाजावर लक्ष देत असतो. 11 तारखेपासून जवळपास 24 तारखेपर्यंत महाराष्ट्रात तरी कुठल्याही प्रकारचा पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. मात्र दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला वादळी सिस्टम तयार होतील असा अंदाज आहे. त्यामुळे त्याचा किती परिणाम होतो यावर आपण लक्ष ठेवून आहोत. तर आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की 24 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही आहे. 22 तारखेनंतर एक बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल अशा प्रकारची अपडेट आपल्याकडे आपण सकाळीच बघितलेली आहे आणि या अपडेटवर आपल्याला बारकाईने लक्ष प्रत्येक व्हिडिओमध्ये द्यावं लागणार आहे, कारण पावसाची परिस्थिती निर्माण होणार असेल तर शेतकऱ्यांना जागृत करणं हे आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला थोडं 24 तारखेला महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील थंडीचं प्रमाण कमी होईल 24 तारखेला, म्हणजे शेवटचा आठवडा हा कमी थंडीचा असण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात ही सिस्टम तयार होईल, तिचा महाराष्ट्रावर सध्या तरी ढगाळ परिस्थितीपर्यंतच परिणाम होईल असं दिसतंय. आपण जर उद्याचा साधारण अंदाज घेतला तर आपल्या लक्षात येत आहे की पहाटे 4-5च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी 14 अंश तर काही ठिकाणी 13 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरणार आहे. आणि जर आपण अगदी सूक्ष्म पद्धतीने बघितलं तर काही ठिकाणी 10चा पारा देखील उतरतोय, म्हणजे 10 अंशापेक्षाही कमी तापमान काही महाराष्ट्रातील ठिकाणावर निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रामध्ये 13, 14 आणि 12 अशी थंडीची लाट दाखवलेली आहे. ही थंडीची लाट जवळपास 20 तारखेपर्यंत राहील, म्हणजे आपण 17 तारखेला जरी बघितलं तरी थंडीची लाट कायम आहे. 20 तारखेपासून मात्र थंडीचं प्रमाण पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे. 24 तारखेला पहाटे 5 वाजता आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा 2-3 अंश सेल्सिअसने तापमान वाढणार आहे. म्हणजे जी ढगाळ परिस्थिती बंगालच्या उपसागरातील सिस्टममुळे होईल त्यामुळे साधारणपणे 23-24ला थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. मात्र 23 तारखेनंतर थोडं तापमान वाढण्याची शक्यता आहे. तसा फार तापमानात बदल होईल असं नाही, परंतु याचा अर्थ हवामानात काहीतरी बदल 23 तारखेनंतर ढगाळ परिस्थिती संदर्भात होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज येणार आहे. त्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. आपण या ठिकाणी बघतो महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून बंगालच्या उपसागरातील संभाव्य प्रणालीचा तसा महाराष्ट्रावर फार परिणाम होईल असं नाही, परंतु महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये या ठिकाणी थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते. त्यामुळे आपण या सिस्टमवर लक्ष ठेवून असणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.